तर वळूया पुढच्या महत्त्वाच्या राजकीय बातमीकडे. मुंबईत काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीत दिल्लीतले काँग्रेसचे बडे नेते देखील उपस्थित होते. महाराष्ट्र काँग्रेसच्या अंतर्गत कुरबुरीमुळे दिल्लीतील काँग्रेस नेतृत्वाला महाराष्ट्रात येऊन जाब विचारण्याची वेळ आली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र काँग्रेसमधील अंतर्गत कुरबुरी वाढत असल्याने दिल्लीतल्या नेत्यांना शेवटी मध्यस्थी करावी लागली आणि या बैठकीत राधाकृष्ण विखे पाटील हे देखील हजर होते.
महाआघाडीची ज्यावेळी पत्रकार परिषद झाली ती अचानक मला त्या दिवशी कळवण्यात आलं आदल्या दिवशी की अशी अशी पत्रकार परिषद आहे. मी प्रदेशाध्यक्षांना सुद्धा कळवलं होतं की अशा ऐनवेळी तुम्ही कार्यक्रम घेतात, मला लवकर दोन तीन दिवस तरी अगोदर कळवलं पाहिजे. आमचे सुद्धा काही कार्यक्रम आहेत, काही बैठका आहेत आणि त्यामुळे असं काही जाणीवपूर्वक त्या महाआघाडीच्या पत्रकार परिषदेसाठी मी अनुपस्थित होतो असं काही असं काही त्यातला विषय नव्हता. मी सांगितलंय, मी मला ज्यावेळी विचारलं पक्षाकडून असं आहे की कॅम्पेन कमिटीचे चेअरमन आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, ते जसं कार्यक्रमाची आखणी करते सभेची त्या ठिकाणी मी जाणार आहे,
मग तुम्ही प्रचार करणार?
जाणार म्हणून सांगितलं ना. दिलीप गांधी माझे फार जुना स्नेह आहे, म्हणजे काही ते खासदार म्हणून किंवा भाजपाचे नेते आहे म्हणून नाही, अनेक वर्ष संबंध आहे, अनेक वेळा मी त्यांच्या घरी गेलोय, ते माझ्याकडे येत आहेत. त्यामुळे तो काही मला वाटतं की तो राजकारणाशी मुद्दा जोडण्यात काही म्हणजे जोडू नये असं माझं मत आहे.
संग्राम जेव्हा अर्ज भरायला जाईल तुम्ही जाल का?
मी जाणार नाही,
संग्राम जगताप जेव्हा अर्ज भरायला जाईल तुम्ही जाल का?
मी जाणार नाही.
तर एक महत्वाची बातमी हाती आली ती म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसकडून मोदींच्या शंभर चुका असं पुस्तक जे आहे ते प्रकाशित करण्यात आलंय. नरेंद्र मोदींनी आपल्या कार्यकाळात काय चुका केल्या त्या शंभर चुका असं हे पुस्तक आहे जे प्रसिद्ध केलं गेलेलं आहे. सुशील कुमार शिंदे, विखे पाटील सह अनेक नेत्यांच्या उपस्थित हे पुस्तक जे आहे ते प्रकाशित केलं गेलेलं आहे. महाराष्ट्र काँग्रेसकडून मोदींच्या शंभर चुका हे पुस्तक जे आहे ते प्रकाशित केलं गेलेलं आहे. त्यामुळे आता हा कसला नवा प्रचाराचा पॅटर्न आहे हेच सगळ्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहेत. कशा प्रकारे मोदींच्या कार्यकाळात मोदींनी शंभर चुका केल्या त्या एका पुस्तकाच्या माध्यमातून आता काँग्रेसकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. सुशील कुमार शिंदे, राधाकृष्ण विखे पाटील सह अनेक बड्या नेत्यांच्या उपस्थितीत या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्यासह. सुनील, काय सांगाल, मोदींच्या शंभर चुका काय आहेत?
ऋषाली, निश्चितच जर आपण हे पुस्तक जर बघितलं तर या पुस्तकामध्ये कुठेतरी भाजप सरकारने ज्या पद्धतीनं पाच वर्षामध्ये जो वेगवेगळ्या गोष्टींचा निर्णय घेतलेला आहे त्या सगळ्या
हम्म
कुठल्याही कंपनीला अनुभव नसताना ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट दिले त्याचा विषय आलाय. त्यामुळे कुठेतरी चौकीदार भागीदार झाल्याचा दावा या पुस्तकात केलेला आहे.
हम्म
त्याचबरोबर नोटाबंदीवरती नोटाबंदीमुळे कशा पद्धतीने उद्योगधंदे जे आहेत ते देशोधडीला लावले हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर जीएसटी, जे जीएसटी एक सिंग टॅक्स एक नेशन अशा पद्धतीची जी चर्चा होती त्यावरती अंमलबजावणी करताना कुठेतरी सर्व घटकांना विश्वासात घेतलं नसल्याचा आरोप काँग्रेस केलेला आहे. आणि यासह वेगवेगळे जे मुद्दे आहेत या पुस्तकाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहे, जेणेकरून भाजप सरकारविरोधात रान उठवता येईल आणि या मुद्द्यांच्या माध्यमातून कुठेतरी लोकांपर्यंत चुकीचा मेसेज जो जावा भाजपच्या विरोधात हा प्रयत्न काँग्रेसचा असणार आहे.
हम्म
आणि त्यासाठी अशा पद्धतीनं आपण बघितलेलं आहे की शंभर चुका ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहे आणि त्यातल्या महत्वाच्या चुका.
निश्चितच म्हणजे प्रचाराचा हा नवा पॅटर्न जो आहे तो काँग्रेसकडून आणण्यात आलेला आहे. धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.